परभणी जिल्ह्यातील पूर्णा गावातील बंधाऱ्यावर बिबट्या दिसून आला असून पूर्णा व परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पूर्णा परिसरात पूर्णा नदी वाहत असून पाणी मुबलक प्रमाणात असल्यामुळे पूर्ण शेती ही बागायत असल्यामुळे परिसरात ऊस, केळी, हळद, कापूस अशी पिके शेतकरी घेत असून परिसरात बऱ्याच प्रकारचे वन्यजीव आढळून येत असतात. पण आता पहिलीच वेळेस बि- परिसरात बिबट्या दिसून आला, त्यामुळे शेतकरी वर्गात व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परभणी वन विभागाने पूर्णा परिसरातील शेतात जाणाऱ्या शेतकरी व शेतमजूर यांना सावध राहण्याचे आवाहन केले आहे.